जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर apmc कांदा बाजारभाव रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचे. आज मंचरमध्ये कांदा आवक सतरा हजार पाचशे पाच पिशवी एकूण कांदा आवक आली होती. गोळे कांदे पैकी तीनशे बहात्तर पिशवी हे दोनशे चाळीस ते दोनशे एकावन्न रुपये या भावाने गोळे कांदे विकले गेले. सुपर गोळे दोनशे ते दोनशे तीस रुपये, सुपर मीडियम एकशे सत्तर ते दोनशे वीस रुपये, गोलटा गोलटी पन्नास ते एकशे पन्नास, बदले चिंगळी तीस ते शंभर असा बाजारभाव आज मंचर एपीएमसीमध्ये एकंदरीत पाहायला मिळाला आहे. मंचरमध्ये आठवड्यातून तीन दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे तीन दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.